ससूनच्या वैद्यकीय अहवालात सगळं समोर येईल. पुण्यातील एका रेव पार्टीवर काल दिनांक 27 जुलै पोलिसांनी धाड टाकली. या कारवाईत एकनाथ खडसे यांचे जवाई आणि रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांच्यासह 6 जणांना अटक करण्यात आली. सदर प्रकरणी सर्व आरोपींना काल न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळी प्रांजल खेवलकरसह 7ही आरोपींना न्यायालयाने 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. सदर प्रकरणातील आरोपींना अटक केल्यानंतर सर्वांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. प्रांजल खेवलकर आणि श्रीपाद यादव यांनी मद्यप्राशन केल्याचे अहवालातून समोर आले आहे. पुणे पोलिसांनी अटक केल्यानंतर प्रांजल खेवलकर आणि इतर 6 जणांना पुणे पोलिसांनी अटक करून त्यांची ससून रुग्णालयात वैद्यकीय तपासणी केली असता 7 पैकी दोघांनी मद्यपान केल्याचा प्राथमिक अहवाल पोलिसांनी दिलाय. 7 पैकी कोणी अंमली पदार्थाचं सेवन केलं होतं का हे मात्र न्यायवैद्यकीय प्रयोगशाळा अहवालानंतरच स्पष्ट होणार आहे. पुणे पोलिसांनी छापा टाकून एकनाथ खडसे यांचे जवाई प्रांजल खेवलकर यांच्यासह 7 जणांना पार्टी करताना 27 जुलै रोजी पहाटे अटक केली. या पार्टीत अंमली पदार्थ सापडल्याचा पुणे पोलिसांचा आरोप आहे. 26 जुलै रात्री पुण्यातील खराडी भागातील एका फ्लॅटवर ही पार्टी सुरू झाली होती. मात्र पोलिसांच्या मते अशीच पार्टी 25 जुलैला देखील झाली होती असा पोलिसांचा दावा आहे. प्रांजल खेवलकर यांनी 4 दिवसासाठी तो फ्लॅट बुक केला होता. त्यामुळे पुणे पोलीस शुक्रवारी 25 जुलैला झालेल्या पार्टीची देखील चौकशी करणार आहेत. त्यासाठी ज्या फ्लॅटमध्ये पार्टी झाली तिथले CCTV footage देखील तपासणार आहेत. अटक करण्यात आलेल्या 7 आरोपींची नावे: प्रांजल मनीष खेवलकर वय 41 वर्ष, निखिल जेठानंद पोपटानी वय 35 वर्ष, समीर फकीर मोहम्मद सय्यद वय 41 वर्ष, सचिन सोनाजी बोंबे वय 42 वर्ष, श्रीपाद मोहन यादव वय 27 वर्ष, ईशा देवजोत सिंग वय 23 वर्ष, प्राची गोपाल शर्मा वय 22 वर्ष. अटकेत असलेल्या आरोपींचे वकील यांच्यासोबत मीडिया प्रतिनिधींनी संवाद साधला असता डॉक्टर प्रांजल खेवलकर यांनी कोणतेही अंमली पदार्थाचे सेवन केलेले नाही किंवा त्यांच्याकडून ते जप्तही करण्यात आले नसल्याचे त्यांचे वकील विजयसिंग ठोंबरे यांनी मीडिया प्रतिनिधींसोबत बोलताना सांगितले. या प्रकरणात 2 ग्रॅम व 7 मिलीग्रॅम अंमली पदार्थ पोलिसांना सापडल्यामुळे या प्रकरणातील आरोपींवर बेलेम गुन्हा दाखल झाल्याचेही वकिलांनी सांगितले. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, पुणे.